नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत biscuit पासून खूपच मजेदार आणि अगदी सोपी अशी biscuit sandwich ची recipe. ही recipe मुलांच्या छोट्या पार्टीसाठी किंवा छोट्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही झटपट तयार करू शकता. तर पटकन होणारा हा प्रकार आहे. हे sandwich खूपच आकर्षक दिसतात, एकदा तरी नक्की करून बघा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडतील. तर recipe आवडली तर recipe ला लाईक करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. biscuit sandwich बनवण्यासाठी इथं मी दोन बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत. तर मध्यम आकाराचे आहेत, याला आपण किसणीने किसून घेऊ. मी इथं छोट्या किसणीने किसत आहे, तुम्ही कोणत्याही किसणीने किसले तरी चालतील. biscuit चा आकार आपला छोटा असल्यामुळे आपल्याला हे किसूनच घ्यायचे, यात मोठे तुकडे अजिबात चालणार नाही. तर बटाटे आपले किसून तयार झाले. आता आपण यामध्ये काही भाज्या घालणार आहोत. एक मध्यम आकाराचा कांदा खूप बारीक चिरून घेतलाय मी, अगदी बारीक चिरायचे आपल्याला, हे बघा अशा पद्धतीनं. तर तो घालूया या बटाट्याच्या मिक्स मिश्रणामध्ये घालायचा. आणि एक टोमॅटो सुद्धा त्याचा बिया काढून पल्पचा भाग काढून ते बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा. आणि दोन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतले ते घाला. तुम्हाला आवडतील त्या भाज्या यामध्ये घालू शकता, जसं की सिमला मिरची बारीक कट करून घातली तरी चालते, किंवा मग जसे की मक्याचे दाणे वगैरे असे तुम्ही आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घालू शकता. कोथिंबीर बारीक चिरून घातली थोडीशी आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आणि आता आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला अर्धा चमचा घालणार आहे मी. तर इथे मी चिली फ्लेक्स घातलेत अर्धा चमचा. मुलांसाठी बनवत असाल तर खूप जास्त तिखट करू नका, बाकी तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता हिरवी चटणी घातली आहे मी तिखटवाली. तर या चटणीची सुद्धा recipe मी लवकरच अपलोड करणार आहे आपल्या चॅनलवर. आणि ही चाटसाठी लागणारी गोड खजुराची चटणी सुद्धा घरीच तयार केलेली आहे, याची सुद्धा recipe तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर दोन चमचे हिरवी चटणी, दोन चमचे खजुराची गोड चटणी घालून याला मिक्स करूया. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण हातानेच याला थोडंसं मिक्स करून घेऊ, जेणेकरून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स होईल, सर्व मसाले चटण्या वगैरे याची चव एकसारखी होईल. अशा पद्धतीनं याला व्यवस्थित मिक्स करायचे. आणि आता याचे छोटे छोटे बॉल आपल्याला तयार करायचे. अगदी छोट्या लिंबा एवढे याचे बॉल तयार करूया. हे बघा अशा पद्धतीनं असे छोटे छोटे बॉल तयार करायचेत आपल्याला. आणि असेच सर्व बॉल तयार करून घेऊ.
ही recipe अगदी आयत्या वेळेस तयार झाली पाहिजे, कारण की अगोदर तयार करून ठेवले तर आपले biscuit सादळू शकतात. त्यामुळं हे बॉल तयार करेपर्यंत ठीक आहे, पण इथून पुढची प्रोसेस जी आहे आपण हे बॉल biscuit ला लावून घेणार आहोत. तर ही प्रोसेस आपण आयत्या वेळेसच करायची आणि पूर्वतयारी म्हणून आपण हे बॉल तयार करेपर्यंत क्रिया करायची आणि त्यानंतर जेव्हा पाहिजे तेव्हा हे biscuit ला बॉल लावून बाकीचं डेकोरेशन करायचं. तर मी इथं सात बॉल तयार करून घे-, घेतलेले आहेत. बाकीचे मिश्रण मी तसंच ठेवलेलं आहे, ते आयत्या वेळेस नंतर मी तयार करणार आहे. आत्ता मी फक्त सात sandwich तयार करणार आहे. तर इथं मी Monaco biscuit घेतलेले आहेत. तर हे biscuit एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता हे बघा, अशा पद्धतीनं आतल्या बाजूने biscuit च्या डिझाईनच्या उलट्या बाजूने हे आपल्याला बॉल चिटकवायचे biscuit ला आणि त्यानंतर biscuit च्या डिझाईनची बाजू वरती करून वरचा biscuit आपल्याला यावर जोडून घ्यायचे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला याला प्रेस करायचे. दोन्ही biscuit एकमेकांवर हळूच दाबून घ्यायचे आणि आता असे कडेवर थोडासा टोमॅटो सॉस लावायचे. आता टोमॅटोचा सॉस लावून झालाय. आपण एका बाउलमध्ये थोडीशी शेव घेऊया आणि त्यामध्ये याला कोट करायचे आपल्याला या sandwich ला. तर ही शेव आपण जी पाणीपुरी किंवा शेवपुरीसाठी वापरतो तीच शेव घेतली आणि आपण याला टोमॅटोचा सॉस लावल्यामुळे याला सेवेचं कोटिंग अगदी व्यवस्थित होतंय. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे शेव याला चिकटून बसत आहे. तर अशा पद्धतीनं सर्व biscuit आपल्याला तयार करून घ्यायचेत, म्हणजे सर्व biscuit चे सँडविचेस आपल्याला तयार करायचेत. मिश्रणाचा, बटाट्याच्या मिश्रणाचा जो बॉल आहे तो खूप जास्त मोठा नाही करायचा, तर दोन्ही biscuit च्या मध्ये व्यवस्थित बसला जाईल, बाहेर येणार नाही याची दक्षता घ्यायची आणि एका चमच्याच्या साहाय्याने याला असं साईडला कोटिंग करून घ्यायचं टोमॅटो केचपचं. तर अशाच पद्धतीनं सर्व biscuit आपण तयार करून घेऊया, म्हणजे सर्व biscuit ांचे सँडविचेस आपण इथे तयार करून घेऊ. तर आपले सर्व biscuit sandwich इथं तयार झालेले आहेत, खूप सुंदर दिसत आहेत. आपण यांना अजून सुंदर लुक देण्यासाठी यावर टोमॅटो केचप लावून डिझाईन तयार करूया. तर तुम्ही तुमच्या कल्पनेनुसार कोणतंही डिझाईन तयार केलं तरी छान दिसेल. तर यावर मी अशा पद्धतीने डिझाईन तयार करत आहे आणि आपले biscuit sandwich पूर्णपणे तयार झालेले आहेत, खूप सुंदर दिसत आहेत. आणि तुम्ही याला स्टार्टर म्हणून किंवा मग किड्स पार्टी किंवा मग किटी पार्टीसाठी सुद्धा टी टाइम snacks म्हणून सुद्धा तयार करू शकता. ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीने biscuit पासून सुंदर आकर्षक snacks चे प्रकार आणखी काही मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ते पाहण्यासाठी आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या सुंदरशा recipe सोबत. धन्यवाद.